नमस्कार. श्री गणेश उत्सवानिमित्त आपण विघ्नहर श्री गणेशाच्या अवतार कथा समजून घेत आहोत. आज आपण विघ्नहर श्री गणेशाची महोदर अवताराची कथा समजून घेऊ. त्रेतायुगात मोहासूर नावाचा एक असुर प्रकट झाला. बाल्यावस्थेत तो शुक्राचार्य यांचा शिष्य झाला. त्यानंतर सूर्यदेवाची त्याने उपासना करून वरदान प्राप्त करून घेतले. त्याला पाच पुत्र होते. तो अतिश तो अतिशय चतुर, कपटी व मायावी होता. त्याने लोकांच्या मनात मोह, आकर्षण व आसक्ती निर्माण केली. त्यामुळे लोक भोग, विलास आणि स्वार्थ यांमध्ये गुंतले. त्याने विषयावासक या नावाचे भव्य नगर उभारले व तो असुरांचा नायक बनला. मोहासूर दैत्यगणांसह त्रैलोक्यावर आक्रमण करून त्रैलोक्य जिंकून घेतो. सर्व देव ब्रह्मा, शंकर व विष्णूकडे जातात. या असुराचा नाश कोणत्याही देवाने होणार नाही, त्याचा अंत फक्त श्री गणेशाच्या हातूनच होईल असं म्हणून आपण सर्व गणपतीची उपासना करूया असे ते सांगतात. त्यानंतर श्री गणेश प्रसन्न होऊन महोदर रूपाने प्रकट होतात. सर्व देव श्री गणेशाकडे प्रार्थना करतात की आम्हाला मोहासुराच्या त्रासातून मुक्त कर. देवर्षी नारद मोहा मोहासुराकडे जाऊन सांगतात की देवांनी तप करून श्री गणेशास प्रसन्न केले आणि महोदर रूपाने तुझ्या वतास वधासाठी येत आहे. नारद सांगतात की तू गणेशास शरण गेला तर मुक्त होशील, नाहीतर तुझा नाश होईल. मोहासुराने सैन्य गोळा करून गणेशावर हल्ला चढवला. श्री गणेशाने आपल्या परशु व पाशाने मोहासुराला पराभूत केले. शेवटी मोहासूर गणेशाच्या चरणी पडला व त्याने प्रार्थना केली, हे महोदर, मी मोहाचा अधिपती असलो तरी तुझ्या तेजाला तोंड देऊ शकलो नाही, माझा उद्धार कर. गणेशाने मोहासुराला शांती, विवेक आणि धर्मपालनाची बुद्धी दिली आणि मोहासूर मुक्त झाला. ही कथा आपल्याला शिकवते की मोह म्हणजे विवेकाचा अभाव, मोह म्हणजे अज्ञान व विषयभोगाची आसक्ती, ज्यात माणूस अडकतो पण त्यात खरं सुख नसतं. जसे की व्यसन, वाईट संगत, लोभ अशा तात्पुरत्या सुखाचा तो पिच्छा करत असतो. मोहासुराने विषयवासक नगरी वसवली म्हणजे मोहामुळे विषयभोगांमध्ये मोहामुळे विषयभोगांमध्ये लोक रमतात. जेव्हा मनुष्य मोहग्रस्त होतो तेव्हा त्याच्याभोवती विषयभोगांचे साम्राज्य उभे राहते. मोहासुराचे पाच पुत्र म्हणजे मोहामुळे क्रोध, लोभ, मत्सर, दंभ आणि मत्सर हे विकार जन्माला येतात. मोहामुळे मनुष्याला विजय, सत्ता, वैभव मिळाले तरी ते अस्थायी म्हणजेच अधिक काळ न टिकणारे असते. मोहावर विजय मिळवल्याशिवाय खरा आनंद मिळत नाही. मोहाच्या जाळ्यातून सुटण्यासाठी श्री गणेशाची आराधना आवश्यक आहे. श्री गणेश शिकवतात की विवेक, संयम, समाधान आणि साधना याने मोहावर मात करता येते. चांगल्या गोष्टीचं आकर्षण ठेवणे हा सुद्धा मोह आहे, पण तो मानवाच्या उन्नतीसाठी आवश्यक आहे. आपण गणपती बाप्पाला प्रार्थना करू की तुझं स्मरण सदैव राहो, आमच्यातील मोह वितलो आणि शांती लाभो. पुढील भागात विघ्नहर श्री गणेशाच्या गजवक्त्र अवताराची कथा आपण समजून घेऊ. जय श्री गणेश.